बाई, अरे आज काय करायचंय?
अरे आज हे काय शेंगा थोडी ते तुरीच्या शेंगाची आमटी करायची. आता रानातून तुरीच्या शेंगा घेऊन आले, आता धुवून घ्यायच्या.
भुललो मी.
आता तुरीच्या शेंगा सोलून नाही घेतल्यात आणि वाटा नाही काढून घेतले.
सजनी ग, भुललो मी.
आता अर्ध्या खुडलेल्या मिरच्या तळून घ्यायच्या. थोड्या लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ. तुरीचे दाणे सोललेले परतून घेऊ. आता आपलं वाटण परतून झालंय आणि आता पाटे वाटून घ्यायचं.
जीव माझा होई बर खाली.
आता तेल गरम झालंय, आता जिरे टाकून घेऊ. थोडासा लसूण टाकून घेऊ. थोडी हळद टाकून घ्यायची. एक चमचा तिखट घेतलाय ते पण टाकून घ्यायचं. थोडा काळा मसाला टाकून घ्यायचा. आता वाटलेलं वाटण मसाल्यात टाकून घ्यायचं. आता आपली आमटी तयार झाली. आपल्याला जेवढं पाणी टाकायचं तेवढं टाकून घ्यायचं. आमटीला उकळी आली, चवानुसार मीठ टाकून घेऊ. आपली तुरीची आमटी तयार झाली, आता वाढून घेऊ. ते माल एक आहे आणि ते सुट्टीला आर्मीत आहे, ते सुट्टीला आलेला आहे. तेव्हा त्याच्याकरता मी स्पेशल आमटी केली तुरीच्या म- शेंगाच्या दाण्याची.